मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची धडाकेबाज कारवाई, सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या टोळक्यावर टाकली धाड, ब्लॉक पोस्ट डिटेक्ट करून कारवाईमध्ये सातत्य ठेवणार. पोलीस निरीक्षक संदीप शिंदे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड व जनावर बाजार परिसरात ब्लॅक स्पॉटवर काही लोक सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन बसत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने माहितीच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील दोन पथक तयार करून पथकांना कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. कारवाई अंतर्गत सदर पथकांना जनावर बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर मध्ये मद्यसेवन करीत असताना दिसून आल्याने त्या इसमांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर प्रचलित कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशा प्रकारच्या ब्लॅक स्पॉट जागा आम्ही शोधून तरी अशा जागेवर अशा प्रकारे मद्यसेवा करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांवर तातडीने कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. तसेच नागरिकांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे अंतर्गत असा कोणताही गैरप्रकार निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून याबाबत माहिती द्यावी. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील दोन्ही पथके तात्काळ त्या ठिकाणी जाऊन कारवाई करून त्या ठिकाणी बसणाऱ्या लोकांवर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात येईल. तसेच लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण असे प्रकारे कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन इत्यादी करू नये आणि तसेच सर्वांनी या नियमांचे तंतोतंत पालन करावे.
गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरिता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल एकशे बारा किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत. जय हिंद.